तुमच्यातच तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की वेगवेगळ्या फील्ड मधली लोक आज शेती आणि शेतीशी निगडीत व्यवसायाकडे वळतायत. त्याला कारण काय होतं, तर गेली तीन चार वर्ष इन जेव्हा करोना आला तेव्हा आपल्या लक्षात आलं की काही इंडस्ट्रीज या बंद होत नाही. फॉर एक्झाम्पल संरक्षण इंडस्ट्री आहे. आपण जरी करोना आला तरी पोलीस रस्त्यावर होते, मिलिटरी बॉर्डरवर होती. त्यानंतर हॉस्पिटलायझेशन म्हणजे हॉस्पिटल्स आणि मेडिकल कधीही बंद राहिले नाही. आणि त्यानंतर अजून एक इंडस्ट्री होती, ती म्हणजे शेती आणि शेतीपूरक ज्या गोष्टी आहेत किंवा शेतीतले जे उत्पादन आहेत ती विकणारी दुकानं ही कधीही बंद झाली नाही. त्याच्यामुळे लोक आता सध्या या व्यवसायांकडे वळत आहेत. तर आपण सुरुवात करूया. तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात ते सांगा आणि सध्या काय करताय ते सांगा. बसून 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 काय उठ उभं राहायची गरज.
मी हेमंत हनुमान साळुंके.
हम्म.
मी आता सध्याला मुंबईमध्ये राहतो.
हम्म.
मी गव्हर्नमेंटच्या जॉबला आहे. तीन महिन्यानंतर रिटायर आहे.
हम्म. हम्म.
तीन महिन्यानंतर हे कुक्कुटपालन करायचंय म्हणून आपला प्रश्न आलो.
नमस्कार, मी वैभव नरेंद्र गंभीरराव. माझं गाव मुरबाड, मी बदलापूर येथे राहतो. माझं मेडिकल आहे होतं. आता काही वर्ष मेडिकलमध्ये खूप सध्या हे चालू आहे, म्हणून मग त्या क्षेत्राकडे वळायचं.
नमस्कार, विजय सुखदेव भागवत, छत्रपती संभाजीनगर. मी फार्मर पण आहे आणि व्यावसायिक पण आहे.
सध्या काय व्यवसाय तुमचा?
व्यवसाय शेती पण आहे, पण ऑलरेडी म्हणजे कोंबडी पालन आहे आमच्याकडे.
कुक्कुटपालन करताय आता?
करतोय मी ऑलरेडी.
ओके. किती कोंबड्या आहेत?
पाच हजार.
पाच हजार. कुठले आहेत?
गावरान प्युअर.
प्युअर गावरान.
मी चंद्रकांत सूर्यवंशी, मी मुंबईहून आलो आणि सध्या मी दोन्हीवरच काम करतो, कन्सल्टन्सी बेसिस.
हम्म. हम्म.
माझे नाव सुदर्शन रत्नाजी गाडगे. मी प्रॉपर बीडचा आहे. आता कल्याणमध्ये राहतो. मी क्लाउड टेक्नॉलॉजीमध्ये एक ए डब्ल्यू एस.
माझं नाव गणेश शेलार. मी पण कल्याणमध्ये राहतो, भारत. सध्या कुरिअरचा माझा बिझनेस आहे. आणि
माझं नाव संतोष नर, मी राहायला ग्रँटरोड. सध्या मी काही करत नाही. माझा जॉब होता लंडनमध्ये.
गाव कुठलंय?
माझं कोकण.
नाव सांगा, कुठून आलात सांगा आणि सध्या काय करताय सांगा.
माझं नाव मालवण येथे राहतो. माझं गाव आहे वाई, सातारा. सध्या
म्हणजे बहुतेक मंडळी व्यवसायातली आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळे व्यवसायाबद्दल खूप जास्त सांगायची गरज नाही. बघा, होतं काय की प्रत्येक बॅचला कमीत कमी दहा वीस दहा वीस लोक असतात. नाईन्टी नाईन पर्सेंट शनिवार रविवार आपली बॅच असते. प्रत्येकाचं नाव लक्षात ठेवणं पॉसिबल नाहीये. मग मी नाव का विचारलं, तर एकतर तुमच्या तुमच्यात लक्षात यायला पाहिजे की कुठल्या कुठल्या व्यवसायात कोण कोण आहे, तरीही या व्यवसायाकडे काय येत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला बोलता येतं हे मी चेक केलं का, की आपलं हे प्रशिक्षण प्रशिक्षण वगैरे लक्षात घेऊ नका, हा आपला संवाद आहे हे लक्षात येणारा प्रत्येक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. करायचं आपण एक सूचीबद्ध पद्धतीत जाणार आहोत. जे जे होईल त्यात काही समजलं नाही तर त्याच्याबद्दलच प्रश्न विचारायचा, नाहीतर आपण सुरुवात केली आहे कोंबडीची माहिती द्यायला, समोरचा विचारतोय आजार, काय होतं तो सगळा विषयांतर होऊन जातं आणि त्यात आपला टाइमपास होतो. लिटरली काही काही वेळा सात वाजता साडेसात वाजता इथेच लोकांचे प्रश्न संपत नाही. प्रश्न संपायलाच नाही पाहिजे का, तर आपण इथे आलोय या व्यवसायाची व्यवस्थित माहिती करून घ्यायला, त्यामुळे तो व्यवसाय आपल्याला माहीत व्हायलाच पाहिजे. आता ज्या व्यवसायाबद्दल आपण बोलणार आहोत कुक्कुटपालन, या हा व्यवसाय करताना आपण काहीतरी एक टार्गेट ठेवलेला असतो की मला महिन्याला एवढं उत्पन्न मिळालं तर मी सॅटिस्फाईड असेल. सी, कितीही पैसे आले तरी कोणीही सॅटिस्फाईड नाही, पण एक ऍव्हरेज मला एवढं मिळालं या व्यवसायातून तर मी गावाला किंवा माझ्या घरी मी आरामात राहू शकतो, माझा संसार चालू शकतो. असा जर एक तुमचा टार्गेट असेल तो टार्गेट मला सांगायचा आहे एक. आणि दुसरी गोष्ट, तो टार्गेट अचीव्ह करण्यासाठी तुमच्या मनात का, मी हा दुसरा प्रश्न का विचारतोय माहितीये का, आजकाल सगळे आपण युट्यूब आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आहोत, बरोबर आहे. आणि तिथे जे काही सांगितलं जातं त्यानुसार आपण आपले टार्गेट डिसाईड करतो. तर तुमचं काय इच्छा आहे, किती उत्पन्न महिन्याला यावं आणि किती कोंबडीपासून तुम्ही सुरू करणार आहात?
मी शंभर कोंबड्यापासून चालू करणार.
हम्म.
म्हणजे माझा उद्देश हा आहे की माझ्या हॉटेलसाठीच हा प्रोडक्ट चालावा आणि गावरान
हम्म. नाही नाही, हे बघा, हॉटेल ही एक वेगळी इंडस्ट्री आहे, कुक्कुटपालन ही तुमची वेगळी इंडस्ट्री आहे. हॉटेलमध्ये जरी गेलं तरी ते तुम्ही विकत घेतल्यासारखं आहे ना, की बाबा मी माझ्या हॉटेलला विकलं तर अप्रॉक्सिमेटली महिन्याला किती मिळाले, तुम्ही सॅटिस्फाईड असाल या व्यवसायात?
ह्या व्यवसायात महिन्याला एक लाख रुपये भेटले.
लाख रुपये. तुम्ही सर?
दीड ते दोन लाख.
दीड ते दोन लाख. किती कोंबड्यांपासून सुरू करायचा विचार आहे?
जेणेकरून एक सबस्टॅन्शियल म्हणजे आता ते मला कॅल्क्युलेशन माहीत नाही,
सी, तुम्हाला काय तुम्हाला काय ॲव्हरेज बाबा मला जर दीड तो दोन लाख रुपये महिन्याला कमवायचे असेल तर किती कोंबड्यांनी सुरुवात करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
पाच ते दहा हजार.
पाच ते दहा हजार. तुमचा ऑलरेडी चालू आहे. साधारण पाच हजार पक्षी आहेत, तुम्हाला मंथली उत्पन्न किती मिळतं?
मग ते सध्या तर म्हणजे फक्त अंडे विकतो, चिकन वगैरे काही विकत नाही.
हम्म. हम्म.
तर असं जर
पण मग जर तुम्ही बोलताय प्युअर गावठी कोंबडी, तर तिचं अंड विकायला परवडतं तुम्हाला? किती रुपये मिळतात?
वीस रुपये.
वीस रुपयाला परवडत आहे. <clears throat> कारण काय होतं, देशी कोंबडीचा प्रॉब्लेम काय आहे, एकदा अंडी द्यायला सुरुवात केली की पंधरा वीस अंडी, त्याच्यावरती अंडी देत नाही, मग परत तीन महिन्यांनी पंधरा वीस अंडी, त्यामुळे अंडी विकायला प्युअर देशीची परवडत नाही, असं माझं मत आहे.
ते आहे ते आम्ही जास्त म्हणजे जास्त त्यांचं ते विकास चक्करमध्ये राहत नाही, थोडे पिल्लच काढायचे.
तुम्हाला कदाचित परवडत. हा, पिल्ल उत्पादन अप्रॉक्स किती उत्पन्न आणि किती कोंबड्यांपासून?
ॲव्हरेज म्हणजे तुमचं उत्पन्न आहे, कोंबड्यांचं उत्पन्न आहे, मला बाकी काही उत्पन्न नाही.
कोंबड्या तसंच म्हणजे विचार केला नाही सध्या तरी दीड दोन लाख रुपये येतात, पण ते सध्या दिसत नाहीत मला.
नाही, ते ठीक आहे. सी, तुम्ही सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला एक वर्ष उत्पन्न दिसतच.
म्हणजे तुम्ही
मला ऑलरेडी चालू करून सहा महिने सहा सात महिने ते काय दिसत नाही सध्या.
हा, तेच
साधारणतः पन्नास हजार ते एक लाखापर्यंत.
उत्पन्न. किती कोंबड्यांनी चालू करायचा विचार केलाय
शंभर एक.
सर?
काही अनुभव नाही, पण मग, अं, म्हणजे जे ऐकलंय तुम्ही बोलता ते नेटवर, तर सगळे बोलतात की दहा ते पंधरा कोंबड्यांनी पहिल्यांदा सुरुवात करावी, जेणेकरून आपल्याला ते कळेल कसं काय होतंय काय होतंय.
हम्म. हम्म. सर,
शंभर कोंबड्यांनी सुरुवात करणार, सुरुवातीला अनुभव घेणार आणि हळूहळू वाढवणार.
ते हळूहळू तुम्ही वाढवायची गरज नाही, ते वाढत आहे.
माझ्याकडे ऑलरेडी एक तीस बाय पन्नास शेड रेडी आहे.
हा.
तर त्याच्यामध्ये मी एक हजार फिमेल आणि दोनशे मेल बर्ड्स ठेवण्याचा प्लॅन आहे. सुरुवात त्याच्यापासून.
उत्पन्न, अपेक्षित उत्पन्न
त्याची स्टार्टिंग एक ते दीड लाख.
किती उत्पन्न अपेक्षित आहे आणि किती कोंबड्यांनी सुरुवात करणार आहे?
पन्नास कोंबड्यांनी सुरुवात.
आता खोटं बोलू नका, ज्यांनी कोणी पन्नास शंभर सांगितलंय ना त्यांनी फक्त माझे व्हिडिओ बघितले, कारण पन्नास शंभर कोंबड्या फक्त माझ्याच व्हिडिओत सांगतो मी, बाकी सगळे हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार पक्षांनी सुरुवात करा म्हणून सांगतात. बरोबर आहे ना? फक्त माझे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल, हा मी सांगतो कमीत कमी पक्ष्यांमधनं चालू करा आणि मग पुढे जा, ठीक आहे, काय हरकत नाही. <clears throat> आता तुम्हाला जी गावठी कोंबडी माहिती आहे ती गावठी कोंबडी किती वर्ष जगते?
चार सा- चार ते पाच वर्ष.
साडेचार पाच वर्ष.
ती जेव्हा अंड्यावर येते तेव्हा तिचं वय किती असतं?
सहा.
एका वेळेला अंडी द्यायला सुरुवात केल्यानंतर किती अंडी देते? आता सांगितलं होतं मी. <laughs> काही हरकत नाही, काही हरकत नाही.
थोडीफार चौकशी पण.
साधारण वर्षाला ती किती वेळा अंडी देते?
तीन वेळा.
चार.
तीन ते चार वेळा. तुमच्याकडे प्युअर गावठी कोंबड्याचा रेट किती आहे?
साडेसातशे आठशे.
साडेसातशे आठशे. तुमच्याकडे
नऊशे पर्यंत.
नऊशे. मुंबईवाल्यांना विचारून काय उपयोग नाहीये. <laughs>
मिळतच नाही.
नाही मिळालं तरी त्यांना किलोनी मिळतं आणि गावठी प्युअर मिळत नाही. किती रेट आहे तुमच्याकडे?
गाव
बीड. हा कोंबडा, प्युअर गावठी कोंबडा आणि तलक.
जत्रेला त्याला तर हजाराच्या आसपास भेटतो नॉर्मली माहिती.
ओके. नॉर्मली तुमच्याकडे जत्रेलाच कोंबडे कापत असतील, नाहीतर मग आहेच आपलं चिकन ब्रॉयलर. ठीक आहे. गावठी कोंबडीचं अंड बघितलंय?
वीस साईज असते.
गावठी कोंबडीचं अंड बघितलंय कोणी? तुम्ही बघितलंय? तुम्ही मुंबईत राहून बघितलंय? नाही तरी मग गावाला जातोच ना आपण. या अंड्याचा रंग कसा आहे? ब्राउनिश. अजून बघा जवळून व्यवस्थित.
पांढरा पिवळा.
तुमच्याकडे तर कोंबड्या आहेत ना, तुम्हाला अंड्याचा कलर माहितच आहे. नाही आहेत. कसा आहे रंग?
प्युअर व्हाईट नाही, ऑफ व्हाईट.
ऑफ व्हाईट आहे. कसा आहे रंग? कोणाला ऑफ व्हाईट दिसतोय, कोणाला ब्राऊन दिसतोय, कोणाला पिवळसर दिसतंय, पण मला सोनेरी दिसतंय. तर माझा नंबर तरी वाढलाय किंवा तुमचा नंबर कमी झाला. मला हे सोनेरी दिसतंय, तुम्हाला नाही दिसत आहे? तुम्हाला नाही दिसत आहे? बरं, पाच मिनिटानंतर दिसेल. मी आता जादू करणार आहे. जादू केली की तुम्हाला हे अंड सोन्याचं दिसेल. आता मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. जे ज्यांच्याकडे ऑलरेडी गावठी कोंबड्या आहेत किंवा कधीतरी गावाला होत्या, जे गावामध्ये <clears throat> open पद्धतीने म्हणजे फक्त ती संध्याकाळी घरी येते, सकाळी परत गावात फिरते, अशी कोंबडी पालन जे कुक्कुटपालक करतात, समजा एका कोंबडी खाली पंधरा अंडी बसवली तर किती पिल्ल बाहेर पडतात असं तुम्हाला वाटतं?
बारा.
बारा. बारा पिल्ल तिने दिल्यानंतर किती पिल्ल शेतकऱ्याला विकायला मिळतात म्हणजे मोठी होऊन?
तीन चार
तीन चार. आता बघा, विषय असा आहे की आपण गाव सोडतो, मुंबईत जायला काही हरकत नाही, मायग्रेट केल्याशिवाय माणसाचा विकास होत नाही, ठीक आहे. पण जर असं काही लोक असतील की ज्यांनी दहा बारा पंधरा हजारासाठी मुंबई गाठली, त्यांना आपल्याकडे असलेली वस्तू माहीत नसते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आता आपण उदाहरण फक्त कुक्कुटपालनाचं घेणार आहोत. ही जी कोंबडी आहे, साधारण तलक किती रुपयाला मिळते तुमच्याकडे?
तीनशे चारशे
तीनशे चारशे रुपये. तीनशे पकडायचे की चारशे पकडायचे?
तीनशे तीनशे तीनशेलाच भेटते.
नाही, आपण खर्च मॅक्सिमम पकडू, चारशेला तलक पकडू, ठीक आहे.
तलंग म्हणजे किती
तलंग म्हणजे चार ते सहा महिन्याची कोंबडी.
कोंबडी का?
हा, म्हणजे तीच ती, त्याला तलंग म्हणतात. जी तरुण आहे तिला तलंग म्हणतात, आणि एकदा ती अंडी घालून झाली की ती कोंबडी, म्हणजे ओव्हरऑल कोंबडीच, पण एक स्टेज आहे, त्या स्टेजला तलंग म्हणतात तिला, म्हणजे तरुण कोंबडी, म्हणजे बाई तरुणी, हा फरक. <laughs> ठीक आहे. चारशे रुपयाला तुम्ही एक तलक खरेदी केली, बरोबर?
रेकॉर्डिंग मिळणार का?
रेकॉर्डिंग मिळणार नाहीये, हे लाईव्ह चालू आहे. काही लोक लाईव्ह जॉईन झाले.
सगळं लिहावं लागेल.
एक लक्षात घ्या, तुम्हाला जे वाटतं किंवा मी जे सांगतो तेवढं फक्त लिहून घ्या, लिहून घ्यायची गरज नाही. तुम्हाला नोट्स पण येणार आहेत. आपला व्हॉट्सअप ग्रुप जो बनलाय त्याच्यावर नोट्स पण येणार आहेत, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
लिहायची गरज नाही ना?
काही गोष्टी आहेत, समजा आता मी तुम्हाला फीडचं फॉर्म्युलेशन देणार आहे, हे तुम्हाला लिहायला पाहिजे किंवा फोटो काढून घ्यायला पाहिजे. हो हो हो, सांगेल सांगेल,
म्हणजे काय होईल, पूर्ण लक्ष देऊन ऐकता येईल.
काही प्रॉब्लेम नाही.
नंतर
आणतायत आणतायत. आता सध्या आपण ओव्हरऑल चाललेलं आहे, त्याच्यामुळे लिहायची गरज नाही. शिंदे सर जरा पॅड आणि पेन मागवा. चारशे रुपयाला तुम्ही एक तलक खरेदी केली, बरोबर आहे. ही किती अंडी देणार आहे सहा महिन्याची झाल्यानंतर?
बारा ते पंधरा अंडे.
पंधरा अंडी समजा तिने दिली, ठीक आहे. आता तुम्हाला जर लहानपण आठवत असेल तर बघा, आपल्या घरात कोंबडीने अंडी घालायला सुरुवात केली की आपली आई काय करायची, पहिलं अंड आहे ना त्याची पोळी काढून आपल्याला खायला द्यायची. आठवतंय का? का पहिलं अंड आणि शेवटचं अंड, या दोन अंड्यातनं नॉर्मली पक्षी बाहेर येत नाही, हे अडाणी लोकांना पण माहित होतं, समजलं? म्हणून पहिलं अंड आणि शेवटच्या अंड्याची पोळी करून आपल्याला मिळेल. म्हणजे दोन अंडी गेली, तेरा अंड्यावर पक्षाला बसवला. आता ही जर ह्या कोंबडीने जर तुम्हाला पंधरा सतरा अठरा अंडी दिली तर पंधरा अंड जास्तीत जास्त. लक्षात घ्या, गावठी कोंबडी वीस अंड्याच्या आतच अंडी का देते? कारण तिला माहिती आहे तिच्या पंखाखाली पंधराच अंडी बसू शकतात किंवा मॅक्सिमम वीस. वीस जरी बसवली तरी एका दुसऱ्या अंड्याला व्यवस्थित ऊब मिळत नाही आणि त्याच्यातून पक्षी बाहेर येत नाही. त्यामुळे पंधरा अंड्याच्या वरती कोंबडी खाली अंडी ठेवून उपयोग नाही, त्यातनं शक्यतो पिल्ल येत नाही. ठीक आहे. तर आता दोन तर गेली समजा, आपण खाली तेरा अंड्यावर तुमची कोंबडी बसली, किती पक्षी बाहेर येतील ऍव्हरेज? दहा तर मिनिमम, दहा पिल्ल मिळाली. यातली किती पिल्ल आपण जगवू शकतो असं तुम्हाला वाटतंय? मोठी करू शकतो? तुमचा अनुभव आहे आठ, बरोबर आहे. आपण आठ नाही पकडायची, आपण पाचच पकडू. म्हणजे पाच पिल्ल तुमची, एक कावळ्याने नेलं, एक मुंगसाने नेलं, एक आजाराने मेलं, एक तुमच्या चुकीने मेलं मेलं, एक कोंबडीच्या चुकीने मेलं, अशी पाच गेली. फक्त पाच पक्षी आपण पकडू. पाच पक्षी तुम्हाला सहा महिन्यापर्यंत वाढवता आले. आता नॉर्मली जेव्हा पक्षी जन्माला येतात तेव्हा समजा दहा पक्षी जन्माला आले तर पाच त्याच्यामध्ये फिमेल असतात, पाच मेल असतात, म्हणजे पाच कोंबड्या असतात, पाच कोंबड्या असतात, बरोबर आहे. मग आता या पाच मध्ये आपण कोंबडे किती पकडायचे आणि तलगी किती पकडायच्या, कोंबड्या किती पकडायच्या, तुम्ही सांगसाल ते.
दोन तीन तीन दोन.
दोन कोंबडे पकडू, तीन कोंबडे पकडू, तीन कोंबडे, बरोबर आहे. तीन कोंबडे, दोन कोंबड्या.